Sharad Bhagat, AP crime news प्रतिनिधी, बारामती. आपण आहोत मोढवे येथील सूरज चव्हाण याच्या गावी. सूरज चव्हाणच्या आत्यासोबत आपण बातचीत करूया थोडीशी. आत्या नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, माझं कल्पना जाधव.
आत्या, सूरज चव्हाण हा बिग बॉसची 5ची ट्रॉफी जिंकलेला आहे, तर आपल्याला कसं वाटतं आहे?
मला खूप आनंद वाटतो.
आपण बिग बॉसच्या सीझनची 5ची ट्रॉफी जिंकण्यासाठी देवीला काही नवस वगैरे बोलला आहात का?
नवस बोलली ना देवीला मी, सवासणी झाली, वटी म्हणून नारळाने, खणा नारळाने तुझी वटी भरल, माझ्या बाळाला ट्रॉफी मिळू दे म्हणून, आणि आपल्या महाराष्ट्रातच ट्रॉफी येऊ दे बारामती तालुक्यात.
बिग बॉसच्या घरामध्ये जाऊन लाईव्ह शो पाहताना तुमच्या मनामध्ये काय भावना होती?
माझ्या मनामध्ये धाकधूक वाटत होती. मी पाण्याची बाटली सुद्धा पिली नव्हती 2 दिवस, फराळाचं केलं नव्हतं, नवरत्नाचा उपवास होता मला.
आपण मोढवे येथे मोढवे येथील ग्रामस्थांना संपर्क केला होता का बिग बॉस लाईव्ह पाहताना?
केला होता ना, सगळी बघत होती टीव्हीवर,
तर
पण आम्हाला बघायला नाही मिळालं.
लोकांनी डीजे आणला होता, तर त्या डीजे मध्ये लोकांनी जल्लोष आनंद व्यक्त केला. त्या आनंदामध्ये तुम्ही लाईव्ह शो पाहत असताना किती सहभागी होता?
सहभागी होतो ना, आम्हाला आनंद वाटत होता की बाबा आपण काहीतरी अजून ट्रॉफी घरी गेली नाही तरच गुलाल दोन्ही गावात मूर्ती मोडव्यात लोक उधळत होती आनंदाच्या ह्याने.
आता हे जे सूरजची खोली आहे, तर ही खोली आपण त्याला 2 मजली बिल्डिंग किंवा 1 मजली घर बांधून देणार आहात का?
हा ना, बांधणार ना, त्याचं घर बांधणार, लग्न करणार, परत पिक्चर मध्ये पाठवणार, सगळं करणार, त्याचं सगळं करणार. त्याच्या बापाचं स्वप्न होतं ते सगळं मी पूर्ण करणार.